मंडळी, आज 15 ऑगस्ट, भारत स्वतंत्र होऊन 78 वर्ष झाली आहेत. देशात झेंडे फडकत होते, देशभक्तीच्या घोषणा घुमत होत्या आणि त्याच दिवशी ही आहे आपल्या बीडच्या सरकारी दवाखान्याची अवस्था. वार्ड क्रमांक 46, civil hospital. 4 वाजताच्या सुमारास रुग्ण आपल्या आजाराशी झुंजत होते आणि वरचं छत, हो, छतसुद्धा झुंजायला आलं होतं. अक्षरशः छताचा भाग एक बेडवर कोसळला. सरकार लाखो कोटींचा खर्च करतंय, पण छत मात्र खर्चावर नाही, रुग्णावर कोसळतंय. नशीब जीवितहानी झाली नाही, पण रुग्ण म्हणतात आज वाचलो, पण उद्या कोणाची पाळी येईल सांगता येत नाही. मंडळी, 15 ऑगस्टला स्वातंत्र्याच्या घोषणांबरोबर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये भीतीचं आवाजही घुमले आहेत. उपचार घ्यायला आलेला रुग्ण जर छताकडे बघून भीतीने थरथरत असेल तर छत देखील थरथर कापायला लागला, तर यालाच आपण आरोग्य व्यवस्था म्हणायचं का?